दलितांवर अन्याय झाल्यास धावून जाणारे दीपक केदारे हे खऱ्या अर्थाने पॅंथर असून समाजातील कोणत्याही पीडित व्यक्तीच्या मदतीस सदैव तत्पर असणारे ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदारे हे सातारा दौऱ्यावर आले असताना त्यांनी साताऱ्यात पत्रकार परिषद घेतली. पाहुयात ते काय म्हणतात.
थ्री. जरा बाकीच्यांनी थोडीशी शांतता. 1, 2, 3, स्टार्ट.
आंबेडकरी चळवळीतील आजचं महाराष्ट्रातील सर्वात मोठं संघटन म्हणून ऑल इंडिया पॅंथर सेना परिचित आहे. जवळपास 150 ते 200 दलित हत्याकांड आणि अत्याचाराला वाचा फोडणारी ही संघटना आहे. शोषित, पीडित, वंचित घटकांसाठी लढा देत आलेलो आहे. विद्यार्थी, कामगार, शेतकरी, सर्व जाती धर्मांसाठी हे संघटन लढत आलेलं आहे. महाराष्ट्रातल्या आंदोलकांना एकत्र करून एक व्यापक नवा पर्याय उभा करण्याचं आमचं धोरण आहे. आंबेडकरी चळवळीचं चौथं पर्व म्हणून आम्ही ही भूमिका घेतोय आणि संघटना मजबूत करतोय. मी ऑल इंडिया पॅंथर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार, माझ्यासोबत महाराष्ट्राचे सचिव जितेशभाई जगताप, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष बाळासाहेब शेंडगे आणि पुण्याचे नेते विजय केदारे या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सर्व आदित्य गायकवाड यांचं संघटनेमध्ये स्वागत करतोय. आंदोलकांना नाकारणारे यांना असणारं माझं आव्हान आहे की आंदोलकांचा वापर निवडणुकीत करायचा, त्याच्या तरुणांचा वापर करायचा आणि दुर्दैवाने आता आमच्या चळवळीत सुद्धा प्रस्थापितपणा आलेला आहे. हा नाकारण्यासाठी आणि आंदोलकांची ताकद बुलंद करण्यासाठी आदित्य भाऊ गायकवाड या आंदोलकाला साथ देण्यासाठी मी साताऱ्यात आलोय. माझी ताकद मोठी आहे, महाराष्ट्र माझ्या ताकदीने परिचित आहे. आमच्या पुढं कुणीच नाही, कुणी डॉन नाही, कुणी काय दादा नाही, भाऊ नाही. जर आमच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आम्ही ताकद दिली तर त्याच्या पाठीशी राज्य उभा करण्याची क्षमता असते, कारण हे 1972चं दुसरं व्हर्जन ऑल इंडिया पॅंथर सेना आहे.
एकंदर
बोला सर तुम्ही.
असं होऊ नये म्हणून एकत्र सगळ्यांनी यावं यासाठी काही
नाही, याबद्दल आम्ही भूमिका मांडू. शकलं आता कुणाचे पडत नाही. राज्याच्या मुख्यमंत्री शिंदे यांचं सुद्धा एक शकलं पडलंय, राष्ट्रवादीचे सुद्धा दोन शकलं झालेत. तर शकलाला काही त्यामध्ये हे राहिलेलं नाही. एवढंच आहे की ताकद कुणाच्या पाठीशी मोठी आहे, कोण डेडिकेटेड आहे, समाजासाठी अहोरात्र लढणारं कोण आहे हे आता तरुणांना कळायला लागलंय. म्हणूनच आदित्य गायकवाड सारखे तरुण ऑल इंडिया पॅंथर सेनेसोबत आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून समाजाला वाचवण्याचा लढा का तीव्र करतायत? कारण लढणारे हे या समाजाने या ठिकाणी ओळखलेले आहेत. त्याच्यामुळे शकले जे असतील त्यांना सुद्धा आम्ही बसू, त्यांना सुद्धा एकत्र करण्याची भूमिका घेऊ. हा कायम अजेंडा आमच्या अजेंडावरती असतो की सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. तो अजेंडा थांबणार नाही. सोबत येतील ते सोबत लढतील. अस्मितेचे मुद्दे ज्यावेळेस बाबासाहेबांच्या नावाचे तयार होतात तेव्हा आम्ही सगळे सोबत आंदोलनात असतो. भीमा कोरेगावचं आंदोलन बघितलं असेल, आंबेडकर भवनचं आंदोलन बघितलं असेल. जेव्हा जेव्हा अस्मितेचे प्रश्न निर्माण होतात तेव्हा आमचे गटतट आम्ही बाजूला करून फक्त अस्मिता आणि जय भीमचा नारा देत आम्ही सोबत खांद्याला खांदा लावून लढत असतो. परंतु ही राजकीय आणि सामाजिक स्वातंत्र्य या ठिकाणी जो लढा तीव्र करायचा आहे, आंबेडकरी चळवळीचं चौथं पर्व जे मजबूत करायचं आहे, त्यासाठी संघटना आमची या ठिकाणी काम करते. सामाजिक उन्नती, आर्थिक उन्नती आमची खुंटलेली. गेल्या 70 वर्षामध्ये रमाई घरकुल योजनेचा प्रश्न सुद्धा सुटलेला नाही, गायरान जमिनीचा प्रश्न सुद्धा सुटलेला नाही. म्हणजे 70 वर्षात आमच्या मागण्या सुद्धा संपलेल्या नाहीत. त्याच्यामुळे बदल आमच्या बाबतीत काहीच होत नाही. मी तुम्हाला सांगतोय की महाराष्ट्रात एवढा तरुण ज्यांनी 150 घटनांना वाचा फोडली, भेटी दिल्यात, असा दुसरा कुणी इथं दाखवावं, मी त्याच्या नेतृत्वात काम करायला तयार आहे. आम्ही डेडिकेटेड आहोत. आमच्यावर हल्ले झालेत, प्रत्येक जिल्ह्यात केसेस झाल्यात, आम्ही जेल भोगली आणि तेव्हाच असणारा आम्ही इथं लिडरशिप करायला पुढं आलेलो आहोत. असंच उठलो ना आलो अशी स्थिती नाही आहे. त्याच्यामुळे हे संघटन मजबूत आहे, मोठं संघटन आहे. येणाऱ्या काळात तुम्हाला एकमेव ऑल इंडिया पॅंथर सेना हाच पर्याय दिसणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा पर्याय नसणार आहे.
भाई, तुम्ही देशात कुठेही अन्याय अत्याचार झाला तर तुम्ही जाऊन तिथं भेट देता, त्याच्या अन्यायाला वाचा फोडता. पुसेसावळीत जी घटना घडली, मुस्लिम जी दंगल घडली, तिथं एक मुस्लिम तरुण मारला गेला, त्या तुम्ही गोष्टीला का म्हणजे त्या तुम्ही.
त्यांच्या परिवाराच्या संपर्कात होतो. म्हसवडला जी घटना झाली तिथं मी आलो होतो आणि सर्वात जास्त मुस्लिम मॉब लिंचिंगच्या विरोधात जर सगळ्यात जास्त भेटी आणि आंदोलन कुणी केले असतील तर मी केलेले आहेत. त्याच्यामुळे ते दुमत नाही आहे. माझ्या मागं दुसरं काही प्रकरण असेल म्हणून भेटलो नसेल, परंतु त्या परिवाराच्या संपर्कात होतो, आंदोलनाच्या संपर्कात होतो. यात दलित अत्याचाराच्या विरोधात लढणं म्हणजे खूप जिकिरीचं काम असतंय. आज मगाच मी प्रेसमध्ये सांगितलं की सागर शेजवळ हत्याकांडातला आरोपी फरार झालेला आहे 3 वाजता सकाळी, तरी सुद्धा कुणाच्याच या ठिकाणी पटलावरती हा मुद्दा नाहीये. का नाहीये?
तर दलित अत्याचाराच्या विरोधात लढायचं म्हटलं तर राजकीय अस्तित्व पणाला लावावं लागतं. इथं राजकीय अस्तित्व वाचवाय निघालेले दलित अत्याचाराच्या विरोधात लढू शकत नाहीत. आम्ही या ठिकाणी राजकीय अस्तित्वापेक्षा दलित अत्याचाराच्या मुद्द्याला जास्त महत्त्व देतो. राजकीय अस्तित्व स्पॉईल झालं तरी चालेल, परंतु दलित अत्याचाराचा, मुस्लिम अत्याचाराचा, आदिवासी अत्याचाराचा मुद्दा हा आमच्या पटलावरती कायम असतो.
दलित समाजाला पुन्हा एकदा जुना पॅंथर मिळणार का?
मिळालेला आहे. आम्ही असणारं मीडियातून नाकारले गेलेलो आहेत. माझ्या आंदोलनं बघा, सातारा घ्या की लातूर घ्या की बुलढाणा घ्या की हिंगोली घ्या की कुठले घ्या, तिथले सगळे लोकप्रतिनिधी आमच्या संघटनेला घाबरतात. ही आमचा दरारा आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये दलित अत्याचाराच्या घटना करताना 10 वेळेस विचार केला जातो. पोलीस असणारं हेच म्हणतात की दीपक केदार येण्याच्या आधी FIR दाखल करून अटक करा, एवढी ताकद मी निर्माण केलेली आहे. 10-10, 20-20, 25-25, 50-50 हजार लोकांचे मोर्चे मी महाराष्ट्रात काढलेत. परंतु इथं सुनियोजितपणे जे प्रस्थापितपणा आमच्या चळवळीत घुसलाय त्यांनी आम्हाला नाकारण्याचा प्रयत्न केला. माझ्या गाडीवर हल्ला झालेला कार्यकर्ता मी आहे. जेलमध्ये 18-20 केसेस ठोकल्यात, मी तरी पण थांबलेलो नाही. दलित पॅंथर नंतर तशी चळवळ उभा करण्याचा प्रयत्न आज मी केलाय. त्यावेळेस इंटेलेक्च्युअल ब्युरोचं काम कमी होतं, VDR CDR check होत नव्हते, मोबाईल लोकेशन चेक होत नव्हते. आज आम्ही लाईव्ह करून सगळ्या गोष्टी करतोय. त्या पद्धतीने जर बघितलं तर आधुनिक पॅंथर म्हणून आम्ही आज तशीच भूमिका घेतोय. फक्त ही भूमिका संवैधानिक आहे, ही भूमिका त्याच धर्तीवरती लढण्याचा प्रयत्न आहे. तसं आम्ही निर्माण करू शकत नाही, ते वंदनीय होते, आदरणीय होते, तशी चळवळ आम्ही निर्माण करू शकत नाहीत. पण तसं करण्याचा प्रयत्न जर आज खऱ्या अर्थाने कुणी करत असेल तर ऑल इंडिया पॅंथर सेना या राज्यात करते. आपण बघा, मीडियाच्या पटलावर वेगळं चित्र आहे आणि ग्राउंड लेवलवरती वेगळं चित्र आहे. आज माझ्या संघटनेत प्रवेश आहेत, दुसरं कुठं प्रवेश तुम्हाला दिसणार नाही. आणि 4 जून नंतर अनेक जण संपलेले असतील आणि नवा पर्याय या ठिकाणी सुरू झालेला असेल, हे सुद्धा माझ्याकडून बाकी तुम्ही घेऊन टाका.
4 जूनचा विषय काढला, 4 जून नंतर साताऱ्यामध्ये काय तुतारी का कमळ फुलणार?
मी काय आता पोलवाला नाही, पोलवाले एवढे झालेत त्यांची 4 जूनलाच खोल होणार आहे अशी स्थिती आहे. पण एवढं मात्र नक्की आहे की काही मंडळी नरेंद्र मोदीची लहर म्हणून निवडून आले होते, आता नरेंद्र मोदीची विरोधातली लहर म्हणून पडलेले तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाहीत. आणि हेच असणारं लक्षात आल्यामुळं देशाचे पंतप्रधान ध्यानाला गेलेत.
उदयनराजे.
त्यांच्या ध्यानाला जाण्याचं मागचं कारणच हे आहे की त्यांना असणारं हार पत्करावं लागणार आहे, कारण संविधानाच्या बाजूने या ठिकाणी मतदान झालंय, म्हणून संविधानवादीच या ठिकाणी विजयी होतील अशी स्थिती एकंदरीत आहे आणि त्यासाठी आम्ही सकारात्मक आहे.
राजकारण साईडला ठेवून
आम्ही इंडिया आघाडीला पाठिंबा दिलेला आहे, त्यांचा प्रचार केलेला आहे, त्याच्यामुळे जाहीर आहे की माझी अपेक्षा इंडिया आघाडीच निवडून यावी ही असणारी आमची प्रामाणिक भूमिका आहे.
राजकीय साईडला ठेवून उदयनराजेंशी तुमचे संबंध कसे?
नाही, त्याबद्दल काही बोलू शकत नाही. राजकीय वगैरे त्यात ते वैयक्तिक प्रश्न आहे.
आदित्य
आमचे संबंध हे व्यक्तिगत नसतात, आम्ही चळवळीचे माणसं आहेत, व्यक्तिगत संबंध आम्ही ठेवत नाही.
आदित्य भाऊची.